स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत जनरल नॉलेजचे पंचवीस प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? ऑप्शन क्रमांक एक शिवनेरी, दोन तोरणा, तीन प्रतापगड, चार रायगड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक शिवनेरी. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवनेरी या किल्ल्यावर झाला. प्रश्न क्रमांक दुस दोन, नीरज चोपडा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक क्रिकेट, दोन फुटबॉल, तीन कबड्डी, चार भालाफेक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार चार भालाफेक. नीरज चोपडा हा खेळाडू भालाफेक या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरले होते? ऑप्शन क्रमांक एक मुंबई, दोन कोलकाता, तीन मद्रास, चार इलाहाबाद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कोलकाता. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन हे कोलकाता येथे भरवण्यात आले होते. प्रश्न क्रमांक चौथा, वीरनाट्यम हे प्रसिद्ध लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक राजस्थान, दोन कर्नाटक, तीन आंध्र प्रदेश, चार तामिळनाडू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आंध्र प्रदेश. वीरनाट्यम हे प्रसिद्ध लोकनृत्य आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पाच, बनगरवाडी हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या लेखकाचे आहे? ऑप्शन क्रमांक एक व्यंकटेश माडगुळकर, दोन दया पवार, तीन पु ल देशपांडे, चार शंकरराव शंकर पाटील. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक व्यंकटेश माडगुळकर. बनगरवाडी हे पुस्तक व्यंकटेश माडगुळकर या लेखकाचे आहे. प्रश्न क्रमांक पाच, पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये कोणत्या शासकाचा विजय झाला होता? ऑप्शन क्रमांक एक बाबर, दोन अकबर, तीन हेमू, चार इब्राहिम लोदी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अकबर. पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये अकबर या शासकाचा विजय झाला होता. प्रश्न क्रमांक सात, दुसऱ्या गोलमेज परिषदेच्या वेळेस भारताचा व्हाईसराव व्हाईसराय कोण होता? ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड कॅनिंग, दोन लॉर्ड डलहौसी, तीन लॉर्ड वेलिंगडन, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड वेलिंगडन. दुसऱ्या गोलमेज परिषदेच्या वेळेस भारताचा व्हाईसरॉय हा लॉर्ड वेलिंगडन हा होता. प्रश्न क्रमांक आठ, भारताचा पहिला व्हाईसराव व्हाईसराय कोण होता जे अठराशे अठ्ठावन्नच्या भारत सरकारच्या कायद्यानंतर या पदावर आले? ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड कॅनिंग, दोन लॉर्ड डलहौसी, तीन लॉर्ड वेलिंगडन, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड कॅनिंग. लॉर्ड कॅनिंग हा भारताचा पहिला व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंग हा भारताचा पहिला व्हाईसराय होता जो अठराशे अठ्ठावन्नच्या भारत सरकारच्या कायद्यानंतर पदावर आला.
प्रश्न क्रमांक नऊ, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड कॅनिंग, दोन लॉर्ड डलहौसी, तीन लॉर्ड वेलिंग्टन, चार सी राजगोपालचारी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सी राजगोपालचारी. सी राजगोपालचारी हे भारत स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्राच्या उपराजधानीचे शहर म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक एक मुंबई, दोन पुणे, तीन नागपूर, चार नाशिक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नागपूर. महाराष्ट्राच्या उपराजधानीचे शहर म्हणून नागपूर या शहरास ओळखले जाते. प्रश्न क्रमांक अकरा, कोल्हापूर पणजी या राष्ट्रीय महामार्गादरम्यान कोणता घाट लागतो? ऑप्शन क्रमांक एक थळघाट, दोन फोंडा घाट, तीन बोरघाट, चार आंबा घाट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन फोंडा घाट. कोल्हापूर पणजी या राष्ट्रीय महामार्गादरम्यान फोंडा हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक बारा, गुलामगिरी हा ग्रंथ खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने लिहिला आहे? ऑप्शन क्रमांक एक महात्मा गांधी, दोन महात्मा फुले, तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार लोकमान्य टिळक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन महात्मा फुले. गुलामगिरी हा ग्रंथ खालीलपैकी महात्मा फुले या समाजसुधारका समा समाजसुधारकाने लिहिला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, संविधान दुरुस्ती प्रक्रिया ही बाब आपण कोणत्या देशाकडून घेतली आहे? ऑप्शन क्रमांक एक दक्षिण आफ्रिका, दोन कॅनडा, तीन अमेरिका, चार रशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिकाकडून आपण संविधान दुरुस्ती प्रक्रिया ही बाब घेतली आहे. प्रश्न क्रमांक चौदा, ईशान्य रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक एक गुवाहाटी, दोन कोलकाता, तीन गोरखपूर, चार नवी दिल्ली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन गोरखपूर. ईशान्य रेल्वेचे मुख्यालय हे गोरखपूर या ठिकाणी स्थित आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्र राज्याच्या पूर्व दिशेला कोणते राज्य आहे? ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश, दोन तेलंगणा, तीन कर्नाटक, चार छत्तीसगड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार छत्तीसगड. महाराष्ट्र राज्याच्या पूर्व दिशेला छत्तीसगड हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा, मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे पाच, दोन एकोणीसशे सहा, तीन एकोणीसशे सात, चार एकोणीसशे आठ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे सहा. मुस्लिम लीगची स्थापना ही एकोणीसशे सहा रोजी करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक सतरा, गोदावरी या नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झालेला आहे? ऑप्शन क्रमांक एक त्र्यंबकेश्वर, दोन महाबळेश्वर, तीन अमरकंटक, चार गंगोत्री. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक त्र्यंबकेश्वर. गोदावरी या नदीचा उगम त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झालेला आहे. प्रश्न क्रमांक अठरा, एक दिवसीय इतिहासातील सर्वोच्च वैयक्तिक धावा करण्याचा मान कोणत्या खेळाडूच्या नावावर आहे? ऑप्शन क्रमांक एक रोहित शर्मा, दोन विराट कोहली, तीन क्रिस गेल, चार सचिन तेंडुलकर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक रोहित शर्मा. रोहित शर्मा या खेळाडूने एक दिवसीय इतिहासातील सर्वोच्च वैयक्तिक धावा दोनशे चौसष्ट करण्याचा मान हा रोहित शर्माच्या नावावर आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस, Indian Premier League I P L स्पर्धा कोणत्या वर्षी पहिल्यांदा सुरू झाली? ऑप्शन क्रमांक एक दोन हजार सहा, दोन हजार सात, ऑप्शन क्रमांक एक दोन हजार सहा, दोन दोन हजार सात, तीन दोन हजार आठ, चार दोन हजार नऊ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन दोन हजार आठ. Indian Premier League I P L ही स्पर्धा पहिल्यांदा दोन हजार आठ या वर्षी सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक वीस, भीमा ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? ऑप्शन क्रमांक एक नर्मदा, दोन गोदावरी, तीन तापी, चार कृष्णा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार कृष्णा. भीमा ही नदी कृष्णा या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक एक नर्मदा, दोन गोदावरी, तीन तापी, चार कृष्णा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन गोदावरी. खालीलपैकी महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी नदी ही गोदावरी ही आहे. प्रश्न क्रमांक बावीस, पाण्याची खोली मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? ऑप्शन क्रमांक एक सोनार तंत्रज्ञान, दोन फोटोमीटर, तीन नॉटिकल मैल, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सोनार तंत्रज्ञान. पाण्याची खोली मोजण्यासाठी सोनार हे तंत्रज्ञान वापरले जाते. प्रश्न क्रमांक तेवीस, डायनामाइटचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? ऑप्शन क्रमांक एक राईट बंधू, दोन अल्फ्रेड नोबेल, तीन न्यूटन, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अल्फ्रेड नोबेल. डायनामाइटचा शोध अल्फ्रेड नोबेल या शास्त्रज्ञांनी लावला. प्रश्न क्रमांक चोवीस, जागतिक महिला दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक आठ मार्च, दोन पंधरा मार्च, तीन वीस मार्च, चार बावीस मार्च. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक आठ मार्च. जागतिक महिला दिवस हा आठ मार्च रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पंचवीस, सहस्त्रधारा धबधबा कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन क्रमांक एक गोदावरी, दोन तापी, तीन कृष्णा, चार नर्मदा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार नर्मदा. सहस्त्रधारा धबधबा हा नर्मदा या नदीवर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.